नमस्कार, आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे मक्याचे दर गेल्या बऱ्याच दिवसापासून आपल्याला कमी किंवा दबावात असलेले दिसून येत आहेत. मका हे पीक आपण ज्याला पिवळं सोनं म्हणून असं संबोधत असतो. मका या पिकाची लागवड आपण तिन्ही हंगामामध्ये करत असतो. त्याच्यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल किंवा उन्हाळी हंगामामध्ये देखील आपण मका या पिकाची लागवड करत असतो. आणि बाराही महिने उत्पादन घेणारे हे पीक असल्यामुळे बरेचसे शेतकरी बांधव मका या पिकाची लागवड करत असतात. पण गेल्या एक ते दोन महिन्यापासून आपण बघतोय मार्केटमध्ये मक्याला जे दर आहेत ते हमी भावापेक्षा साधारण सातशे ते आठशे रुपये इतके कमी आलेले दिसून येत आहेत. चालूला मार्केटचा अंदाज घेतला तर मक्याला मार्केटमध्ये चौदाशे ते सतराशे रुपयेपर्यंत दर शेतकरी बांधवांना भेटलेले आहे. आणि जो की केंद्र सरकारने खरीप मक्यासाठी साधारण चोवीसशे रुपये इतका हमीभाव जाहीर करून देखील शेतकरी बांधवांना हमीभावापेक्षा साधारण सातशे ते आठशे रुपये इतक्या कमी दराने मका त्यांना मार्केटमध्ये विक्री करावी लागत आहे. तर मक्याचे दर कमी का झाले त्याचे कारणं पाहायला गेले तर यंदा मक्याची जी लागवड आहे ती साधारण प्रमाणापेक्षा जास्त, म्हणजेच विचार करायला गेलं तर चौदा लाख त्रेपन्न हजार हेक्टर इतकी यावर्षी मक्या खरीपमध्ये लागवड केली होती. आणि पाठीमागच्या वर्षापेक्षा साधारण तीन लाख तीस हजार हेक्टर इतकी जास्त मक्याची लागवड यंदाच्या दोन हजार पंचवीस सव्वीस सालामध्ये जास्त प्रमाणात शेतकऱ्यांकडून लागवड झालेली आहे. आणि उत्पादनाचा अंदाज घ्यायला गेलं तर साधारण चारशे पन्नास लाख टन इतकी मक्याचं उत्पादन ह्या वर्षी निघेल असा अंदाज आहे. त्याचबरोबर दुसरं, मक्याच्या उत्पादनाबरोबरच दुसरं जे की मार्केटमध्ये दोन ते तीन टप्प्यामध्ये जरी मक्याची लागवड सुरुवातीला जूनच्या हंगामापूर्वी केली असूनसुद्धा सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे बऱ्याचशा शेतकरी बांधवांची मका ही दिवाळीनंतरच काढणी करून मार्केटमध्ये बरोबरच जास्त प्रमाणात आवक झाल्यामुळे देखील मक्याचे जे दर आहेत ते आपल्याला बऱ्यापैकी कमी किंवा दबावत असलेले दिसून येत आहेत. त्याचबरोबर चौथं कारण, गेल्या वर्ष दोन वर्षापासून इथेनॉलमध्ये किंवा इथेनॉलचं प्रोडक्शनसाठी जास्त प्रमाणात मका ही वापरली जायची, पण यावर्षी देखील ऊसाचा हंगाम एक नोव्हेंबरपासून चालू होऊन आणि त्याचबरोबर इथेनॉल प्रोडक्शनसाठी धान्यामध्ये तांदूळ असेल किंवा इतर धान्य आहेत त्याचासुद्धा पर्याय उपलब्ध झाल्यामुळे बरेचसे कारखाने मक्याला पर्याय म्हणून ऊस असेल किंवा धान्य असेल तो पर्याय शोधत आहेत. तसं पाहायला गेलं तर साधारण मक्याच्या उतारापेक्षा तांदूळ असेल किंवा इतर धान्यापासून जो इथेनॉलचा उतार आहे तो आपल्याला जास्त कारखान्याला भेटत असल्यामुळे साधारण उदाहरणच द्यायला झालं तर तांदळामध्ये साधारण एक टन तांदळापासून साधारण चारशे पन्नास ते चारशे ऐंशी लिटर इतकं इथेनॉलचं प्रोडक्शन भेटतं. आणि मक्याचा विचार करायला गेलं तर साधारण तीनशे पन्नास ते तीनशे ऐंशी लिटर इतकं एक टन मक्यापासून इथेनॉलचं प्रोडक्शन भेटतं. त्याच्यामुळं बऱ्यापैकी कारखाने इथेनॉल प्रोडक्शनसाठी मका सोडून ऊस असेल किंवा धान्यामध्ये तांदूळ असेल किंवा जे इतर धान्य आहेत तो पर्याय शोधत आहेत. त्याचबरोबर पशु उद्योग असतील, कुक्कुटपालन उद्योग असतील, त्यांच्याकडूनही बऱ्यापैकी मक्याची मागणी आहे ते ह्या एक ते दोन महिन्यामध्ये बऱ्यापैकी कमी झालेले दिसून येत आहेत. त्याच्यामुळं सुद्धा बऱ्यापैकी मार्केटमध्ये आपल्याला मक्याचे दर आहेत ते कमी किंवा दबावत असलेले दिसून येत आहेत. त्याचबरोबर सरकारने ज्या ऑटोनॉमस बॉडी आहेत, नाफेड असेल, एन सी सी एफ असेल, त्यांच्या माध्यमातून जी किमान आधारभूत किमतीला मका खरेदी केली जाते आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये फेडरेशन स्थापन करून त्याच्या माध्यमातून जी शेतकरी बांधवांची मका खरेदी केली जाते, अजूनही देखील मक्याच्या बाबतीत कोणतीही अंमलबजावणी राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार यांच्याकडून आपल्याला राबवलेली दिसून येत नाही. त्याच्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांना रब्बीमध्ये पेरणीसाठी किंवा मशागतीसाठी भांडवल भेटण्यासाठी निघेल त्या दराने किंवा भेटेल त्या दराने ते मार्केटमध्ये सध्या मका विक्री करत आहेत. त्यासाठी सरकारने ज्याही शेतकरी बांधवांची एक महिना दोन महिन्यापूर्वी मका विक्री केलेली आहे तर त्यांना किमान आधारभूत किंमत आणि विक्री केलेली मकातील जो फरक आहे तो फरक शेतकरी बांधवांना भेटावा. जसं मध्य प्रदेश सरकारने सोयाबीन पिकासाठी भावांतर योजना लागू केली, तसंच राज्य सरकारने मका या पिकासाठी भावांतर योजना राबवून शेतकऱ्यांना उत्पादन खर्च किंवा उत्पादन मिळवण्यासाठी हातभार लावावा. धन्यवाद.